वाटतंय रे.
काय होतोस काय?
अरे बाप रे बाप.
अरे गोपाल, काय सांगू तुला? अरे मला एवढा घाम फुटला, घाम फुटला, काय सांगू तुला.
अरे कशाबद्दल?
अरे माझी ती काली कपिला.
काले कपिला, मला वाटलं काय तुला वेगळं बसले.
होय, नाही नाही, अरे ती काबू काय माझी ती, अरे ती चुकली माझी.
बर बर,
अरे तिला स्वतः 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 मी धावत पळत धावत पळत सुटलो, धावत पळत सुटला सुटलो आणि तेवढ्यात आमच्या देवाने हाक मारली.
कुणाच्या?
आपल्या देवाने हाक मारली, तीच हाक आपल्या कानी आली.
हा मग शाबास.
आणि मग काय सांगू तुला, माझ्या घरच्या गायचं दूध काढायचं विसरलो आणि तसा धावत पळत धावत पळत आलो.
होय. अरे बाप रे बाप.
मग
घरच्या गायचा दूध आला बघ.
काय
अरे तुझा बघ, अरे आपल्याला असं करून चालणार नाही.
हा काय बोला, हा हा मग काय करायचं?
बाप रे बाप, म्हातारी बघ.
अरे गोपाल, अरे म्हातारी लबाड आहे.
अरे काय सांगू तुला? अरे अरे
अरे अरे एवढी हुशार आहे ना,
अरे एवढा मोठा,
काय एवढा मोठा काय का
अरे म्हातारीचा हात आणि माझ्या पाठीवर मला हात. आणि बघला कुठं मागं होतो तर बाप रे, एवढा मोठा काय होता
काय म्हणतोस काय, लय मोठा. हे बघ, हे आता सगळं राहू दे.
काय धावले.
होय, आपल्या जोडीचा प्रेम आपल्या देवाला कामगिरी सांगितली की नाही.
बरं तुला काय सुचतंय काय? अरे काय पण
हे बघ,
अगं बा, त्याच्या जाऊ नाही लय मोठा आहे.
काय मावशीचा हाटा केवढा मोठा माहितीये काय?
अरे वा, असू दे रे.
अरे ती सगळी बाजार फिरलेली बाई आहे.
शाबास,
साखरपा लांचा मथुर बाजू काय म्हणतात ना, सगळे बा कणका बिनका पाल्या भाज्या सकट विकते ती.
सगळे घाट. बरं मग तू काय म्हणतोय?
लय हुशार बाई. तर आपण हे बघ, ते मावशीला हिंगा दाखवायसाठी, हिंगा म्हणजे कायदा दाखवायचा आपल्याला.
काय पाहिजे? आलं. हा बरं,
हा तर आपल्या जोडीचा वाकड्या पेंद्या आहे ना, त्याला हाक मार पाहू.
हा मी मारून बघतो जवळ आहे का कारखान्या घराजवळ असला तर येईल, त्याचं काय सांगता येतोय.
हो तूच मार. ये लवकर ये.
अरे त्याला सवय आहे, विठ्ठल विठ्ठल करून गेला तिकडे, लवकर मागे येत नाही. फोन लावला तर म्हणतो इथं नाही आहे.
त्याची जाते
बरं हा करतो.
हा.
अरे पेंद्या.